त्या ठिकाणी उपस्थित आहे आणि म्हणून कौतुक आहे या मेळाव्याचं. ताकदीनं अप्पी पाटलांनी आपली ताकद दाखवत असताना आज समाजामध्ये ज्यावेळी माणूस ताकद दाखवतो त्यावेळी ती स्वतःसाठी दाखवतो, परंतु आज मला एका गोष्टीचा अभिमान आहे, कार्यकर्ते म्हणून अप्पी पाटलांचा अभिमान एवढ्यासाठी आहे, आज त्यांनी ही जे काही लोकांची ताकद दाखवली ती छत्रपती शाहू महाराजांसाठी दाखवली, हे महत्वाचं आहे या ठिकाणी.
धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे छाया मायेची. धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे शाहू छत्रपती आमचे.
महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांची प्रचारार्थ रेकॉर्डब्रेक सभा आज चंदगडचे लोकप्रिय नेतृत्व विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी आयोजित केली होती. ज्या प्रकारे अप्पी पाटील यांनी कोल्हापुरात जाऊन शाहू महाराजांना पाठिंबा दिला आणि सगळीकडे चर्चेचा विषय बनला, तर आज सर्वांच्याच नजरा महागावच्या सभेकडे होत्या. अप्पी पाटील यांनी व त्यांच्या सहकार्यांनी अतिशय नेटके नियोजन केले होते. उपस्थित सर्व मान्यवरांनी अप्पी पाटील यांच्या आजच्या या सभेचे कौतुक केले. तर बंटी पाटलांनी तर लोकसभा निवडणूक लागल्यापासून एवढी मोठी सभा पाहिली नव्हती असे बोलून अप्पी पाटलांचे कौतुक केले. या सर्व सभेचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
छत्र सुखाचे छाया मायेची. धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे शाहू छत्रपती आमचे. धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखा.
त्यांचं या महाविकास आघाडीच्या वतीने हार्दिक स्वागत.
सुरू करायचं का?
स्वागतम या ठिकाणी.
तथागत गौतम बुद्ध.
समोर समोर.
अप्पी पाटील आमच्याबरोबर यावे ही सातत्यानं चर्चा आम्ही करत होतो. आणि गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये चंदगड गडहिंग्लज आजऱ्याच्या दौऱ्यावर असताना नेहमी कोण ना कोणतरी चर्चा करायचं. मी म्हणलं परीक्षा चालू आहे, अजून निकाल लागायचा आहे, पेपरला निकाल कधी लागतोय बघूया, वाट बघूया. आणि गेल्या वर्षभर याची चर्चा चालू होती. अप्पी पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांशी संवाद चालू होता. आणि या निमित्तानं परवा कोल्हापूरला अप्पी पाटलांचे काही निवडक मंडळी येणार म्हणून सांगितलं होतं. निवडक मंडळी एवढी असतात मला परवा कळालं. माणसं कोल्हापूरला आल्यावर मला कळालं की निवडक मंडळी एवढी असतात. आमचा श्रीराम सोसायटीचा बावड्याचा हॉल भरला, खाली माणसं उभी राहिली, हजारो माणसं पाठिंबा देण्यासाठी कोल्हापूरमध्ये आली. आणि महाराज एक वैशिष्ट्य आहे, अप्पी पाटील तिथेही म्हणले भाषणामध्ये की महाराजांना आमच्याकडे आणू नका साहेब, आम्ही स्वतः येऊन पाठिंबा त्यांना या ठिकाणी देणार. ही भूमिका अप्पी पाटलांनी त्या ठिकाणी स्वीकारली. आणि त्यावेळी पाठिंबा देत असताना आदरणीय शाहू महाराजांना पाठिंबा देऊन आज एक मोठा भव्य दिव्य मेळावा महागावमध्ये घेणार आणि तो दुपारीच घेणार. किती ऊन असू दे, किती त्रास असू दे, भरपूर उन्हाळे पावसाळे बघितले आहेत म्हणले मी, अजून एक उन्हाळा आता आजचा बघून घेऊया, परंतु निश्चितपणे एक चांगला मेळावा दुपारी आम्ही करणार ही भूमिका अप्पी पाटलांनी घेतली. आणि आज एक चांगला मेळावा, ताकदीचा मेळावा अप्पी पाटलांनी त्या ठिकाणी घेतला. विशेष करून मला अप्पी पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानायचे आहे की महाराज 50% संख्या महिलांची डाव्या बाजूला आहे. महिलांसाठी विशेष करून टाळ्या वाजवूया आपण, कारण की या सगळ्या माता भगिनी अगदी सकाळच्या धारा काढून दुपारचं जेवण न करता सगळ्या आज आलेल्या आहेत, संध्याकाळच्या धारा काढायला परत जाणार आहेत. आणि मेळाव्यामध्ये 50% जवळजवळ महिलांची संख्या आज प्रामुख्याने या मेळाव्याला त्या ठिकाणी उपस्थित आहे. आणि म्हणून कौतुक आहे या मेळाव्याचं. ताकदीनं अप्पी पाटलांनी आपली ताकद दाखवत असताना आज समाजामध्ये ज्यावेळी माणूस ताकद दाखवतो त्यावेळी ती स्वतःसाठी दाखवतो, परंतु आज मला एका गोष्टीचा अभिमान आहे, कार्यकर्ते म्हणून अप्पी पाटलांचा अभिमान एवढ्यासाठी आहे, आज त्यांनी ही जे काही लोकांची ताकद दाखवली ती छत्रपती शाहू महाराजांसाठी दाखवली, हे महत्वाचं आहे या ठिकाणी.
आणि हा सगळा गट काँग्रेसच्या विचारांना, काँग्रेस बरोबर आणि उद्याच्या भविष्यकाळात महाराजांच्या बरोबर काम करणार या भूमिकेतून आपण या ठिकाणी आलेलो आहोत.